गुड मॉर्निंग ऑफ ऑल ऑफ यू तर माझं नाव मुनाजी नागरत्न माझं नाव माझं गाव सेंडूर सध्या मी कळमा कोल्हापूर इथंच आहे माझ्या मिसेसला शुगर आहे जवळजवळ अकरा वर्षापासून आणि शुगर असल्यामुळे तिची आयुर्वेदिक गोळ्यात प्रेग्नेन्सीमध्ये शुगर झाली होती आणि त्यानंतर अलीकडच्या चार वर्षामध्ये तिला पायाला म्हणजे चप्पल लागलेलं नेहमी झालेलं अंगठ्याला आणि त्यांचा जखम वाढली होती त्या मध्येच पावसाचं म्हणजे वळवाचा पाऊस आला आणि त्या वळवाच्या पावसामध्ये गटराचं वगैरे पाणी त्याच्या पायाला लागलं स्पर्श झाला आणि त्यानंतर त्या दिवशीच रात्री एकदम इन्फेक्शन झालं आतमध्ये असं येत गेलं काळा पाय पडला एकदम सुजला पाय आम्हाला काय लक्षात आलं नाही कारण शुगरचा असा इफेक्ट होते हा पहिल्यांदाच आपल्याला अनुभव आला होता मग काय होते कशा म्हणून झालं म्हणून आम्ही लोकल डॉक्टरांच्याकडे गेलो होतो पण तिथं ते म्हणजे होल पडलेलं होल पडण्यात तेवढंच ड्रेसिंग करायचा आम्ही आठ दिवस प्रयत्न करत होतो पण त्याच्यानं कसं जास्तच वाढायला लागली जखम वाढल्यानंतर आम्ही ऑपरेशन तिचं केलं ऑपरेशन केल्यानंतर परत वर्षभर गेलं परत दुसऱ्या पायाला झालं दुसऱ्या पायला पण जखम झाली आणि ती पण वाढायला लागली मग तिचं पण एवढंच इन्फेक्शन वाढत वाढत गेलं ते पण ऑपरेशन केलं ऑपरेशन केलं पण पाय पूर्ण असं फाडलेला खालून पण अंगठ्यापर्यंत झाली ती जखम तिथून पुढं बरीच व्हायची नाही मग त्याला रोज ड्रेसिंग करायला जायचं हॉस्पिटलमध्ये रोज ड्रेसिंग करायला जायचं पण काय फरक पडत नव्हता परत ते चालवून वगैरे घरातनं जाता जाता येता जाता रक्त पडायचं एवढा व्हायचा गेला म्हणजे आमच्या पेशंटला म्हणजे मिसेसला पण वैसा आलेला चार वर्ष आम्ही काढतोय ते आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे मला समोर आल्या म्हणजे बरेच एम एल ए चार पाच एम एल केलं बऱ्याच एम एल ए घ्यायचा प्रयत्न केला पण त्यांना पण रिझल्ट येत नव्हता मग माझी पण मानसिकता आणि घरच्या आमच्या सगळ्यांची मानसिकता काय झालेली की शुगर आणि बीपी हा आयुष्याला कायमचा लागलेला आजार आहे आणि ती गोळी कधी बंद होत नाही त्यामुळे काही जर आले तर काय उपयोग होत नाही आपण खाण्यापिण्यावर ताबा ठेवला पाहिजे पण ते पण होत नाही शुगरच्या माणसात असं आहे की काय खाऊन काय नको कुठलं सोडायचं आणि कुठलं धरायचं असं होत आहे जगू का नको असं वेगवेगळे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होतात भात खायच नाही काय नाही गोड खायच नाही काय काय बऱ्या बऱ्याच गोष्टी आता तुम्हाला माहीत ज्यांना असेल त्यांना माहीत असेल मग ते वैताच जातोय मग कधी कधी मी म्हणतोय थोडंसं ज्या दिवशी शुगर टेस्ट केली त्या दिवशी थोडं खायला द्यायचं कारण ती पण माणूस आहे तिला काहीतरी थोडंसं खावायचं असेल बिचा होत असेल मी द्यायला सांगेल तिला देत होतो पण यातून काही भर या होत नव्हतं मग जास्त सह गेल्यानंतर मग शेवट आणि परवाचा मग ऑपरेशन करायचं होतं एक तीन महिन्यापे ऑपरेशन करायला न्यायचं होतं परत मग वेळ भरात जाणार मग मा माझ्याकडे हात समर्थ सोशल फाउंडेशनचा ग्रुप होता तर तीन साडेतीन महिने माझ्याकडे होता पण मी इग्नोर करत होतो मी बघितलं एक दोन तीन वेळा बघितलेलं पण माझी अशी मानसिकता झालेली किंवा शुगर काही कमी होणार नाही किंवा आयुष्यानंतर कधी जाणार नाही अलोपॅथी गोळ्या बंद होणार असं बरेच काही काही त्यात असायचं का का हा फॉर्म्युला वापरल्यानंतर तुम्ही पत्ते पडल्यानंतर एक्सरसाईज केल्यानंतर केलं होतं पण मला वेळ नसल्यामुळे तिला ऍडमिट केल्यानंतर मी नर्सिंग कॉलेजला इतर जॉबला आहे मला तिथं राहायला नाही चार पाच दिवस हॉस्पिटलमध्ये पण मग मी शेवटचा पर्यावरण तो ग्रुप ओपन करून बघितला आणि त्याचं ऍडमिट कोणा बघितला ऍडमिन संजय वाघमारे साहेब होते बावड्यावर राहतात त्यांना फोन केला की साहेब माझ्या मेसेजला म्हणजे जवळ अकरा वर्षावर शुगर आहे आणि चार वर्षापासून ह्या जखमेचा प्रॉब्लेम आहे पण जखमेचा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही आणि शुगर आम्ही स्ट्रॉंग गोळ्या असून सुद्धा ॲलिओपॅथिक शुगरच्या जखम कमी जास्त सारखे होते पण आणि शुगर पण कमी जास्त लेवल होते मग तुमच्याकडे असं सोल्युशन आहे काय की जखम पण बरी व्हायला पाहिजे आणि शुगर पण मेंटेन राहायला पाहिजे मला काय माहित नाही की शुगर कायमची जाऊ शकते फॉर्म्युला सगळा वापरल्यानंतर पत्ते वगैरे पाळल्यानंतर एक्सरसाईज केल्यानंतर फक्त मी एवढंच म्हटलं की मला जखम बरी व्हायला पाहिजे शुगर मेंटेन राहायला पाहिजे मग ते म्हणजे हो होऊ शकतंय होऊ शकते तर म्हटलं औषधाची किंमत किती काय तुमच्या तर बत्तीसशे रुपये मग तुम्ही कुठं राहता मी म्हणलं कळम्यातून बोलतोय मग आझाद चौकात राहतात आमचे मित्र विजयकुमार मानेसाहेब असं म्हणून सांगितलं त्याने आणि तिथं त्यांच्यावर कॉन्टॅक्ट केला ते माझ्यापेक्षा अधिक चांगली माहिती देतील मग त्यानं कॉन्टॅक्ट केला आणि म्हणतात जखम जक्षुम आहे जखम बरी होत असेल शुगर मेंटेन होत असेल तरच मी तुमच्याकडे येतो भेटतो आणि मग मी त्याचं तुमचं प्रोडक्ट घेतो ते म्हणजे होते म्हटलं मिशेजला घेऊन यायला लागलं का पेशंटला तर नाही मिसेजला काही गरज नाही मग मी गेलो मला म्हणजे फोटो घेऊन या त्या तु जखमेचा जाऊन दाखवला फोटो पण आपली जखम कशी होती त्याच्यावर एक लेयर तयार झाला होता जखमेवर अंगठ्याला खाली असं लेयर तयार झाला ले ले ते फोटोत बघितला तुम्हाला प्रत्येक वाटला असतं बघितल्यानंतर की त्याच्यावर लेअर म्हणजे कसा कापूस आपण ठेवून चिकटून ठेवतोय तसं लेअर आणि आत जखमच दिसत नव्हती वर असं थप्पी लावल्यासारखी कापसाची मग हे म्हणजे असं काय झालंय म्हणजे ते असंच झाले म्हणलं काही दिसत नाही खरंच चालताना रक्त आहे घरातून मग ते म्हणे याला औषध लावायचं आणि प्यायचं मला आश्चर्य वाटलं पहिल्यांदा आयुष्यात मी असं बघितलं आपण जे पोटात औषध घेतोय ते जखमेला कधी लावतोय आपण मला तर माहित नाही तुम्हाला माहिती आहे का नाही माहित नाही आणि हे प्रोडक्ट अँटॉक्सिटी पोटात पण घ्यायचं आणि जखमेला पण म्हणजे जखमेला लावायचं पोटात घ्यायचं असं मी आश्चर्य विचारलं हो हो तेच करायचं मग म्हणलं तर याला हे खडून काढायला पाहिजे काय डॉक्टरांच्या का कडून खडून त्याला कसं लागणार औषध ते म्हणजे नाही खडून वगैरे काढायला असंच लावायचं म्हणजे असंच लावलं तर आतमध्ये कसं जाणार आणि जखम कशी बरे होणार आज कारण यायला पाय पडला इन्फेक्शन केलेलं पण टाचे पण कसं होणार होते म्हणजे मग आम्ही लावायचा प्रयत्न केला यांच्या सांगण्यास लावायचा प्रयत्न केला त्याचा घ्यायचा प्रयत्न केला आणि गेला पांढरा आणि आतली लाल जखम दिसायली आणि मग तो प्रयोग करत राहिलो एवढं इफेक्ट झाला की अडचण पाय सुला आम्हाला भीती याचा काही इफेक्ट वेगळाच वाढला पाय सुजायला काळा पडला वगैरे आणि इन्फेक्शन खाली पाठीमध्ये गेलेलं त्याच्यात भरपूर कुळ आला रक्त आलं आणि नंतर तर रक्ताच्या काळ्या काळ्या गाठी बाहेर पडायला मग लक्षात आलं माझ्या की आम्ही मध्ये ऍडमिट केल्यावर डॉक्टर म्हणजे परिस्थिती हॉस्पिटल ऍडमिट केलं होतं रोगकाली आणि त्यावेळेस ऑपरेशन झालं ऑपरेशन झाल्यानंतर चोवीस तासात बॅक्टेरिया तयार होत्या पांढर पिढ्या डाग पडतात मग ते बाहेर काढायसाठी तिथं मशीन कुठला उपलब्ध अवेलेबल नव्हतं सांगलीच्या हॉस्पिटल मधून मशीन मागवलं त्याची दोन हजार रुपये रोज पर डे किंमत होती भाडं त्याचं पाच दिवस लावलं दहा हजार रुपये आणि ते मशीनची पाईप घालून त्या पायामध्ये त्याची त्या मशीनला एक भांड होत छोटस पॉट आणि त्यात ती घाण येऊन पडायची असा किती पण ह्या औषधिटीनं त्याच्याविषयी कितीतरी कमाल केली तेव्हा गाठी सुद्धा बाहेर काढल्या आणि पाय आता नॉर्मल झालाय त्या चप्पल बसत नंतर बूट बसत नंतर काय बसत चप्पल बसते एकदम चालते विजय कुमार माने साहेब आलेले साहेब आमच्या